संताजी घोरपडे हे नाव आपण ऐकलं किंवा वाचलं तरी आपल्याला शत्रूशी लढताना शत्रूचा मृत्यू निश्चित करणारे शूरवीर पराक्रमी संताजी घोरपडे आठवतात. गनिमी काव्याने शत्रूची दाणादाण उडवणारे युद्धकुशल संताजी आठवतात आणि त्यापेक्षाही एका छत्रपतीची शत्रूंनी केलेली निर्घृण हत्या आणि त्याच काळात मराठ्यांचा तिसरा छत्रपती जिंजीस परागंद झाला. आपले किल्ले एक एक करून शत्रूच्या ताब्यात जात आहेत. जिंकण्याची अपेक्षा आणि आत्मविश्वास गमावून बसलेल्या परिस्थितीला वादळाप्रमाणे शत्रूवर तुटून पडणारा योद्धा संताजी आपल्याला आठवतात. या शूरवीराचे पराक्रम आपण ऐकलेच असतील, पण या शूरवीराचा मृत्यू कसा झाला हेच आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये छत्रपती संभाजी महाराजांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यानंतर मराठे संपले हा विचार करून मोगल स्वराज्यावर तुटून पडले. पण याच काळात संताजी आणि धनाजींनी मोगलांविरुद्ध हिमतीने लढा दिला. मोगलांना त्यांच्या प्रयत्नात यश मिळवून दिले नाही. त्याच काळात संताजी आणि धनाजी यांच्यात सेनापती पदासाठी संघर्ष सुरू झाला. संताजी म्हणजे आपल्या शत्रूला भयानकरित्या मारत, शिवाय ते काहीसे हट्टी आणि शिस्तप्रिय होते. मात्र सर्व लोकांना एकत्र घेऊन काम करण्याची पद्धत ही धनाजींची होती. सोळाशे त्र्याण्णव मध्ये जुल्फिकर खानाने जिंजीच्या किल्ल्याला वेढा दिला. हे कळल्यावर संताजी आणि धनाजी जिंजीच्या रक्षणासाठी दक्षिणेत उतरले. संताजी आणि धनाजी आल्यावर मोगलांची पळताभुई थोडी झाली. जुल्फिकर खान कचाट्यात सापडला. आता आपलं काय खरं नाही, आता आपली सुटका नाही. त्याने लगेच राजाराम महाराजांकडे तहाची बोलणी सुरू केली. संताजी तहाच्या विरुद्ध होते, तरीही राजाराम महाराजांनी मोगलांच्या तहाला मान्यता दिली. राजाराम महाराजांच्या याच निर्णयावर संताजी घोरपडे नाराज झाले. याच काळात अमृतराव निंबाळकर या सरदाराने स्वराज्याशी गद्दारी केली, म्हणून संताजींनी त्यांना हत्तीच्या पायी दिले. अमृतराव निंबाळकर राजाराम महाराजांच्या जावयाचा चुलत भाऊ होता. याची सख्खी बहीण नागोजी मानेची बायको होती. हे जेव्हा राजाराम महाराजांना समजले तेव्हा त्यांनी संताजी घोरपडेंना सरसेनापती पदावरून काढून धनाजी जाधव यांना सरसेनापती पदावर नियुक्त केले. संताजी आणि धनाजी या जिवलग मित्रांमध्ये छोट्याशा कारणावरून वाद होऊ लागले. अमृतराव निंबाळकर यांना संताजींनी हत्तीच्या पायी दिल्यामुळे त्यांचा मेहुणा नागोजी संताजीवर नाराज होता. त्याच काळात कित्येक दिवसापासून नागोजी माने आणि त्याचे साथीदार संताजीवर पाळत ठेवून होते. धनाजी जाधव यांची एक फौज संताजीच्या मागावर होतीच, पण नागोजी मानेने संताजी घोरपडे यांच्या हत्येचा कट रचला.
नागोजी मानेला संताजीच्या मुक्कामाबद्दल माहीत होतं. शिवाय संताजींचा दिनक्रम त्याला माहीत होता. नागोजी माने आणि त्याच्या साथीदारांनी संताजीचा मुक्काम शोधून काढला आणि त्यांच्यावर पाळत ठेवली. एके दिवशी भल्या पहाटे संताजी झोपेतून उठले आणि नेहमीप्रमाणे त्यांचा दिनक्रम सुरू झाला. सकाळची कसरत आटोपल्यानंतर संताजी अंघोळीसाठी जवळपासच्या ओढ्याकडे गेले. त्यांच्या मागोमाग नागोजी माने आणि त्यांचे साथीदार झाडांचा आणि दगडांचा आडोसा घेऊन संताजींचा पाठलाग करत होते. त्यांचं लक्ष फक्त संताजीवर होतं. संताजींनी आपल्या वस्त्राबरोबरच आपली तलवार मेनासकट काढून ओढ्याच्या कड्यावर ठेवली आणि ते ओढ्याच्या पात्रात उतरले. त्यांना या गोष्टीची जराही कल्पना नव्हती की हे त्यांचं शेवटचं स्नान असणार. संताजी सूर्याकडे तोंड करून मंत्रोच्चार करू लागले. इतक्यात नागोजी मानेचे दोन साथीदार अनवाणी पायाने ओढ्यापात्रात उतरले आणि बेसावध असलेल्या संताजींच्या पाठीवर त्यांनी वार केला. संताजी निशस्त्र असल्यामुळे त्यांना प्रतिकार करता आला नाही. लगेच नागोजी आणि त्याचे इतर साथीदार संताजीकडे तलवारी घेऊन धावले. बघता बघता निशस्त्र संताजींच्या अंगावर कित्येक वार झाले. जय भवानी हे उद्गार काढत संताजी घोरपडे पाठीमागे कोसळले. चिडलेल्या नागोजी मानेने कटारीने संताजी घोरपडे यांचं धड शिरावेगळं केलं.